विष्णू गिरीजी बापूंच्या सत्संगाने होणार वाघोड येथे पाचवा वर्धापन दिन साजरा. रावेर तालुक्यातील वाघोड येथे ग्रामदैवतापैकी एक असलेल्या नागेश्वर महादेव मंदिर उभारणीचा पाचवा वर्धापन दिवस उद्या रविवार रोजी श्री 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 1008 महामंडळेश्वर स्वामी विष्णू गिरीजी महाराज बापूजी, जुना आखाडा राष्ट्रीय उपाध्यक्ष, हिंदू वाहिनी संघटन, ओम शक्ती सेवा धाम आश्रम मारोगड यांच्या श्रीमुखातून भव्य अशा सत्संग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. यासाठी भाविकांची मोठ्या उत्साहाने मंदिर सजावटीचे काम, मंदिर उभारणीची संकल्पना व उभारणीत सिंहाचा वाटा असलेले नागेश्वर महादेव मंदिर देवस्थानचे भक्त गोपाळ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली युद्ध पातळीवर सुरू आहे. यासाठी मंदिर परिसर स्वच्छ साफसुथरा करून परिसरात रोषणाई करण्यात आली आहे. मिती श्रावण शुक्ल पक्ष तृतीया दिनांक 27 जुलै वार रविवार रोजी सकाळी प्रथम हवन व महापूजा होईल. त्यानंतर 11 वाजेपासून 1 वाजेपर्यंत बापूजींच्या श्रीमुखातून सत्संग होईल व दुपारी 1 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत महाप्रसाद म्हणून नगर भोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. यासाठी परिसरातील भक्तगणांनी लाभ घ्यावा असे आवाहन गोपाळ महाराज यांनी केले आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर, जळगाव.
Loknayak news.